कर्म न विचारता आणि न सांगता येतात, कारण की चेहरा आणि पत्ता दोन्ही लक्षात ठेवतात. नातं कोणाबरोबरही ठेवा, पण चंदनासारखं ठेवा. एक हजार तुकडे जरी झाले तरी सुगंध जाऊ नये. लोकांना आजकाल प्रत्येक गोष्टीची किंमत असते, पण त्याची कदर नसते. तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा, कारण जो तुमच्या जवळ काम करतो ना, तो त्याच्या घरचा मालक आहे, हेही लक्षात ठेवा. व्यक्ती मरत नाही तर मारला जातो, कधी बोलण्याने तर कधी वागण्याने. भेटण्यासारखं आजकाल लोक काही वेळासाठी नाही भेटत. मन जुळतात पण नशीब नाही. ज्या स्त्रीला खरंच तुम्ही मनापासून आवडता तिला तुमच्याबरोबर पेक्षा तिला तुमच्याबरोबर जगायला आवडतं. काही दुःख शब्दामध्ये सांगितले जात नाही, ते समजायला दुःख झेलायला लागतं. पाण्याने मर्यादा ओलांडली तर विनाश होतो आणि वाणीने मर्यादा ओलांडली तर सर्वनाश होतो. कागद रडत नाही, रडवतात. मग ते प्रेम असो नाहीतर प्रेमपत्र, रिझल्ट असो नाहीतर मेडिकल रिपोर्ट्स. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला असं सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.